नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये सिंधूने आता विशालचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला आहे. ती म्हणते की विशालचं काजलवरती प्रेम होतं आणि याचा पुरावा मला मिळत नसल्यामुळे मी पूर्णपणे खचून गेली होती आणि राघव, अन्वी आणि आयुष जे काही बोलत होते ते सर्व काही खरं होतं. हे ऐकून रुक्मिणी म्हणते की अगं हे काय करते सिंधू तू? विशालबरोबर तुझं लग्न होते आणि तू त्याच्या चक्क कानाखाली मारलीस, काय केलं आहे का त्याने इतकं? तर मग आता रुक्मिणीला खूप मोठा धक्का बसतो. रुक्मिणी म्हणते की हे सगळं थांबव सिंधू, खूप चुकीचं करतेस तू, कुठे राघव? आणि मग आता इकडे राजश्रीला कळतं की म्हणजे काजलबरोबर विशालचं लग्न झालेलं आहे का? आणि मग याचा पुरावा म्हणून काजल आणि विशालच्या लग्नाचा फोटोसुद्धा तिथेच असतो. तर मग आता रत्नपारखीसुद्धा म्हणतात की म्हणजे त्या दिवशी आयुषने रजिस्ट्रेशन मॅरेजचा जो पुरावा दाखवला होता त्याचा काय, तो खरा होता का? की विशालचं अश्विनी नावाच्या मुलीशी लग्न झालेलं होतं, ती कोण आहे मग? विशालचं लग्न अश्विनीबरोबर झाले का काजलबरोबर झालं आहे? असा प्रश्न करताच आता विशालची आई म्हणते की हे सर्व खोटं आहे, माझ्या मुलाला फसवत आहे काजल आणि सिंधू म्हणून. सिंधूला हे लग्न करायचं नसेल ना म्हणून ती असं करत आहे. माझ्या मुलाची काही चुकी नाही आहे हो, माझा मुलगा तसा नाहीच आहे मुळात, हे सर्व फसवायचं काम चाललेलं आहे. मात्र हिचं बोलणं ऐकल्यावरती काजल लगेचच म्हणते की नाही आई, ही गोष्ट तुम्हालासुद्धा माहिती होती आमच्या प्रेमाची, पण तुम्हाला ते मान्य नसल्यामुळे आम्ही मंदिरात जाऊन लग्न केलं आणि मी तर जगाची पर्वा नाही केली, घरच्यांची पर्वा नाही केली, विशालवर डोळे झाकून इतकं प्रेम केलं. मात्र जेव्हा सिंधूने विशालला कॉल केला तेव्हा तो म्हणाला की मी तुझ्या राघवला किडनॅप केले म्हणून मीही तुझ्या काजलला किडनॅप केले असं म्हटल्याबरोबर विशालने सांगितलं की काजलचं काहीही वाईट करा, मला काही घेणं देणं नाही आहे. माझे तेव्हा डोळे उघडले. तर रुक्मिणी म्हणते की म्हणजे आमच्या राघवला विशालने किडनॅप केलं आहे, तुझी इतकी हिंमत, सांग माझा नातू कुठे, तू किडनॅप केलं आहेस का त्याला? तर काजल म्हणते की हो, विशालनेच किडनॅप केलं आहे आणि जसं विशालने राघवला किडनॅप केलं तसं सिंधूनेही मला किडनॅप केलं होतं आणि मग मी तिथून पळून बाहेर निघूनसुद्धा गेली होती. पण बाहेर जाऊन मी विचार केला, जर विशालचं माझ्यावर प्रेम नाही आहे तर त्याची गोष्ट मी का लपवायची, मी का प्रेम करायचं? आणि म्हणून मी आज तुमच्या समोर सर्व काही खरं सांगते, मी जे काही सांगते ते खरं आहे. त्या दिवशी लॅपटॉपमधली व्हिडिओ मीच डिलीट केली होती. राघवने पुरावा शोधला होता पण तो तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदरच विशाल आणि मी मिळून तो डिलीट करायचो. तर मग सिंधू इथे म्हणते की काजल बोल आता, अजून काय तुला बोलायचं असेल ते बोलून घे. पण इकडे मात्र विशालचा खूप संताप होतो. विशाल खूपच रागात काजलकडे पाहायला लागतो. इकडे मात्र मधूचा विश्वास बसत नाही. मधू म्हणते की काजल आणि सिंधूला की काय गं, तुमच्या दोघींचं ठरलं आहे का की विशालचं नाव बदनाम करायचं आणि सर्व खोटं बोलत आहात का तुम्ही? तर मग आता मधूला काजल फोटो दाखवते आणि म्हणते की नाही ताई, यात काहीही खोटं नाही, हवं तर पुरावा पहा. मग आता हा फोटो पाहिल्याबरोबर मधूचेही डोळे उघडतात. त्यात विशाल आणि काजलचा लग्नाचा फोटो असतो, ज्यात आता घरचे सर्वच तो फोटो बघतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर विशालबद्दल सर्वजण वाईट विचार करू लागतात. इकडे आता रत्नपारखींनीही तो फोटो पाहिलेला असतो. तेही म्हणतात की म्हणजे आयुष बोलत होता ती गोष्ट खरी होती, पण त्यानंतर राघवने जो व्हिडिओ दाखवला त्याचं काय झालं? मग काजल म्हणते की मला तो डिलीट करावा लागला, कारण मी एक ID professor आहे, त्यामुळे मला डिलीट करणं सहज शक्य होतं आणि म्हणूनच मी तो फोटो पुरावे नष्ट करण्यासाठी राघव विशालला मदत करत होती. पण मग तेव्हा माझं प्रेम होतं म्हणून मी हे सर्व केलं. पण जर विशालचं माझ्यावर प्रेम नाही आहे, त्याने फक्त माझा वापर केला, माझ्याशी लग्न करून त्याने फक्त माझा छळ केला, मला त्रास दिला, तो खरं प्रेम कधीही नाही करू शकत. आणि मग आता ही गोष्ट गौरीताईंनासुद्धा माहिती होती. गौरीताईंना विचारा विशालचं घरातलं वागणं कसं असतं. तो फक्त इथे गोड गोड बोलत होता कारण त्याला सिंधूशी लग्न करायचं होतं आणि पुढे तो सिंधूलाही फसवणार होता, कारण तो फक्त स्वतःवरच प्रेम करतो. हे ऐकून विशालला खूप राग येतो. विशाल खूप संतापतो आणि मग आता तो काजलच्या कानाखाली मारणार असतो. तितक्यातच सिंधू त्याला अडवते आणि म्हणते की नाही, तू आता काहीही करू शकत नाहीस, तुझा खरा चेहरा आम्ही समोर आणलेला आहे, त्यामुळे तू शांतच राहायचं. पण इथे विशाल शांत बसत नाही. तो आता पिस्तूल काढतो आणि म्हणतो की करा सर्वांना किडनॅप आणि मी हे लग्न कसं होत नाही हेच पाहतो. सिंधू, माझ्या हातात पिस्तूल आहे, तुला हे लग्न करावंच लागेल. आणि जबरदस्तीनं तू सिंधूबरोबर मंगलाष्टक सप्तपदी घेत आहे. सिंधू मात्र खूप घाबरते, तरी सिंधू हिंमत करून त्याचा हात पकडते आणि म्हणते की थांबव हे सगळं, नालायक नीच माणसा, थांबव हे सगळं. तू माझ्या काय माझ्या राघवच्या सुद्धा केसांना धक्का लावू शकत नाहीस. तरी विशाल म्हणतो की नाही सिंधू, मी तुला आणि तुझ्या राघवच्या याचा बदला नक्कीच घेईल जर तू माझ्याशी लग्न नाही केलंस तर. तितक्यातच तो सिंधूच्या कानाखाली मारायला जातो विशाल आणि त्याला अडवायला तिथे राघव येतो. राघवला पाहून विशालला खूप मोठा धक्का बसतो. तर सिंधू इथे खूप खुश होते. वेळेवरच राघवने एंट्री केल्यामुळे सिंधू लग्न होण्यापासून तर वाचते आणि पूर्ण फॅमिलीलाही राघवने वाचवलेलं आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. धमकी देऊन लग्न करायच्या भानगडीत पडलेला विशाल मात्र आता पूर्णपणे फसलेला आहे. त्याचा काळा चेहरा सर्वांसमोर आलेला आहे. त्यामुळे आता हे लग्न होणार नाही आणि राघवने एंट्री केल्यामुळे पूर्ण रत्नपारखी परिवार खूप खुश होतं. राघव सुखरूप असल्यामुळे इकडे मात्र सिंधू खूप इमोशनल होते, तिला खूप वाईट वाटतं आणि असं जबरदस्त ट्विस्ट आलेलं आहे प्रेक्षकांनो. सिंधू आता वाचलेली आहे राघवच्या तावडीतून. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेलं आहे. पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.